अरे बाबा यो पाखरांचा आणि किरकिर किड्यांचा आवाज सगळं कसं इच्छितच वाटते पाऊल बी उचल ना झाले जानकी ये अगे ये जानकी उचल की पाऊल पटा आता अग कडूस पडायला लागले काय भान बिन आहे का नाही तुला भान नसाय काय झालं आणि एखादा दिस सुशीर झाला तर काय होत या उद्या सवड नाही गावायची निपाणीला जायची आहे निपाणीला अहो गिरजेची जाऊ आणली नाही का परवा दिवशी तिची माती हाय उडिया अगं इग आ आ अगं काय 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 झालं काय काटा बिटा लागला काय ओहो आयग आ काटाच लागला वाटतं कुठल्या गाव दोड्याला माझा लागायला लागले कुणास ठाऊ कायग बस बस मी बघतो थांब आ आ पाय हळू हळू कर

ni a tomar el grupo. उठली का नाही अजून ती पण गाडं काढून झालं तरी मी तिचा गोठ्यात अजून पत्ता हार उठली असेल ती कव्वाचीच मागं बंब पिटवीत असेल बघ अहो ना ना रातभर तापानं भनफण दिया आणि बडबड अस तर बरी होती की जांके अगं आवरलंस का नाहीस दोन वेळा त्या बायका बोलवून गेल्या तरी अजून अजीव मोक्षि होतो नंदम काटी भेटेल नाना वेळ नाहीये माझ्याकडे अमावसेचा शुभ दिवस आहे आज खूप कामं पूर्ण करायची आहेत मला इद्द गिड्डा हिंडते ना नंद हसू नाना बघितलं सका आवास बुडबडते तिकट ना आल्यावर बघ अग आतीचा कार्यक्रम आहे किती उशीर लागतो त्याला आवरल लवकर चार घास खात तिथंच आणि आलीस की मग कर आमचं जेवण होय होय अग हे सगळ्या बायका निघाल्या तू नाही गेलीस तर दिसायला परत दिसायचं नाही ते आणि हे बघ बग... निवदाची पिशवी न्यायची हा ती कशी विसरेन आज नैवेद्याचीच वाट बघतोय मी नुसत्या फुटाण्यावर भागणार आज सगळे नैवेद्य अंडी कशाचीच नसणार जायला पाहिजे मला वेळ खूप झालाय वय होय मग जा तर झटक्यात मन मी बी जाऊन येतो हिरीवर बी नारळ द्याय पाहिजे आज बर तू भी कोल्हापूरला जातोस नव होय तर निघतोय बघा हा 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 अरे वच्च्या अमावस्या गरंग नंदा हिन चालू आग दयांती हो असा का बसलायचा मोहन अरे आलास बरं झालं बाबा ना ना काय झालंय असं घाबरलायचा का आणि जानकी कुठे जानकी हे हाय की हातच आहे खरं पोरा मोहन तू सकाळी गेलास तुझ्या मागनं बी बिहेरीव गेलो आल्यावर वाटलं कालचं शिळपाक काय असेल ते खायचं आणि मोकळं व्हायचं तुझी बायको गेली असेल मातीला पर बघतो तर काय घरातच आहे काय हे चित्र वागायला लागल्या वाहन नसल्यागत बडबडती सकाळ बसन एकाच जागेला बसली ती अजून तशीच आहे बघ हाक मारली की भडक लागत करति तिच वाघणं काय कळण झाले बाबा काय सांगताय सर जानके हे जानके ओरडू नकास वेळ कमी राहिला जायला पाहिजे पादीतल्या ओढ्याला पिंपडाच्या जाग्याला हा आज भरेल माझा रंग बघितलं सकाळपासून हेच चालू आहे पोरा मला तर जरा हे विपरीतच वाटते बघ हे जानकी अगं काही डोसकं बिस्कं फिरलं का काय तुझं हा सकाळचं ताप उतरलं का नाही अजून

ए, पांडुपा काल रात्रीपासनं माझ्या सुनाला त्या पिपळावल्या झोटेंगाने धरलंय बघ काय पांजीतल्या पिपळावरच ना तू तर कानडा समीत आहे की रेडोय मरदा हे जर झाड सोडलं तर ही बाई काय हाताला लागायची नाही आता काय अवस्था झाली त्याची वय वय खराय पांडवा ही काय आम्हाला हटपायची नाही तिला देवाऱ्याच्या खोलीतच कोंडूया तिचा प्रकार बघितल्यापासून रातभर झोप नाही मारता नेमकं काय झालं असेल रे मोन्याच्या बायकोला पांडबा माझा बी डोळ्याला डोळा नाही मारता अरे एकटी बाई आपला दोघा चौघा ना आठपणा आईरी मिठीलेली एका सगळ्याच नीतीनं होय तर आणि काढ मारता दात्री बसायची नुसती बघून आता काय प्रकार असेल यो एवढं बी समजना ना होई तुला म्हणजे अरे कशी बडबड करीती बघित नव का शंभर टक्के मौंग्याच्या बायकूला जाम ज्या तिळ मात्र शंका नाही बघ पांडपा किसना अरे तिला लागलय का दुसरंच काय झालंय हे तुला काय माहित रे हे बघ एखाद्या गोष्टीचा जर जास्त विचार केला किंवा कुठल्या तरी घरच्या गोष्टींचा मनावरती जादा ताण झाला तरी सुद्धा असं घडू शकतं बर का म्हणजेच अशा काही विचारांनी तिचा स्वतःवरचा ताबा सुटला असेल म्हणजे कदाचित मला वाटतंय बर का नाही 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 किसना म्हणतोय तेच बराबूर आहे अर असलं लय प्रकार तिला असणार अरे विज्ञान खूप पुढं गेलंय फक्त तुम्हीच मागे राहून असल्या थोथांड गोष्टींची पाठराखण करताय श्रीपाद मावण्याच्या बायकोला काय तुझं विज्ञान सरळ करणार आहे होय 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 विज्ञानच करू शकत अरे तिला एखाद्या मानसोपचार तज्ञाकडे नेण्याची गरज आहे बघा तिच्यावर योग्य ते उपचार झाले ना तर ती पूर्णपणे पूर्ववत होईल अरे विश्वास ठेवा माझ्यावर अरे तुझ्या त्या तज्ञाकडे खूळ लागल्यावर नाही त्यात रे झपाटल्यावर नाही नाहीतर काय मी सांगतोय ती ऐक तिला मेथक्याला न्याय लागणार त्या बिगार पर्याय नाही निघल तर तिथंच निघणार हे अरे काहीही बोलताय तुम्ही अरे तिला उपचाराची गरज असताना नको त्या गोष्टींकडे घेऊन जाताय तुम्ही श्रीपाद अरे मेथक म्हणजे काय वाटलं तुला एक खांब स्वर्गात आणि दुसरा मेदक्यात उगच म्हणते लई जागृत आयो बाळू मामाचा खांब हिला तिकडच तिकडेच न्हायला बघ पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शहण य संसारे बहुदस्तारे कृपया परी मुरारे अलख निरंजन अलख निरंजन नमस्कार बाबा अगदी योग्य वेळेला आपण आलो प्रारंभ <laughs> चिंतित समस्या जीवाला प्रारब्धापासून अंतरित ठेवतात तुम्हा सगळ्यांचे चेहरे मला हेच संबोधित करत आहेत नाथ बाबा तुम्ही तर सर्वज्ञाने अंतर्यामी आहात गावात घडलेला हा, गावा घडले हा कालचा प्रकार आपण जाणतच असाल माझी एक शंका आहे एक आत्मा दुसऱ्या जीवाला ग्रासतो यात कितपत सत्य आणि तथ्य लक्ष योनीमध्ये फटकत असतो या जीवाला मोक्ष प्राप्तीसाठी विधा त्याने मानव जन्म दिला आहे पण योग्य कर्माअभावी मोक्ष प्राप्तीस वंचित झालेले आत्मे ही पण एक प्रेत प्रेतयोनीच आहे काय प्रेतयोनी होय मनुष्य जातीप्रमाणे याही प्रेत योनीच्या जा अनेक जाती आहेत हडळ खवीस ही नावे तर तुम्हाला माहीतच असतील पण त्याही पुढे कर्ण कर्णपिशा ब्रह्मराक्षस यासारखे शक्तिमान प्रेतात्मे मानवाला पिडून राहतात गिरा चेटकीन हकाट्या मान काप्या अलवंतीन जखीन दाखीन अशी दुष्कर्म करणारे आत्मे शरीराअभावी कोणतीही गोष्ट उपभोगू शकत नाहीत म्हणूनच एखाद्या कमकुवत जीवाला ते आपले लक्ष बनवतात म्हणजे हे सगळं सत्य मानायचं तर <laughs> सत्य आणि असत्य उमगण्याची क्षमता सामान्य माणसात नाही याचा दृष्टांत तुम्हाला होईलच चला माझ्या बरोबर अरे मर्धा वड्यावरला <laughs> उतारा टाकलायच हो नव सुतबाईची अवस्था अरे मला उतारा ठेवलायच आणि रानूबाईनं सांगितल्याप्रमाणे वाहत्या पाण्याला जळत वादबी सोडली आहे तुम्ही काय बी काळजी करू नका सांग सुटका येत नाही जी आणची <laughs>

दारू घडणं काही इष्ट नाही दरवाजा उघडतो उघडतो येणी या रादिनी जा तू कोण ननजा इतके डब्बे अरे मूर्खा आयुष्यभर तू चुकीच्या मार्गाने चालत आहेस तो अतृप्त प्रेतात्मा म्हणून वन वन भटकत आहेस काय वागलो मी वाईट नंद येनुंना प्रत्येक मनुष्याला असच वाटतं तो, तो आपल्या मनातील कपट कारस्थान आणि डोळ्यांच्या माघारी केलेली विसरून सार काही आलमेल चालला आहे या राहतो परिणामी थेंबे थेंबे तळे साजे या उक्तीप्रमाणे आपल्या पापांचा घडा केव्हाच भरला आहे याची जाणीव तीळ हो, मात्र ही होत नाही <laughs> ही दारू, जुगार, तू। बाई बरबटलेला तू आयुष्यभर पत्नीची अवहेलना केलीस पैशासाठी खोट बोलून लोकांची हातोहात फसवणूक केलीस आणि शेवटी वैफल्यग्रस्त होऊन स्वतःच्याच हाताने स्वतःला त्या पिंपळाच्या झाडाला लटकवून आत्महत्या केली पिढसर मग मला मुक्ती कशी मिळणार बाबा सांगा सांगा मला मुक्ती कशी मिळणार तुझी आणि माझी या जन्मात भेट झाली यातच तुझा मोक्षकाळ जवळ आला जानकी असा धीर सोडू नकुशगन होईल सगळ्यांनी आव स्पर्श करू नकोस आला लाल बाबा माझी सोन हळव्या मनाची साध्या भोळ्या स्वभावाची कधी कुणाबद्दल वाईट वंगाळ सुद्धा मनात आणला नाही तिनं तरी मी तिच्या नशिबाला असा भो का का प्रधान विश्व करी राखा जो कस करे सो तस फल चाखा या परमेश्वर निर्मित कर्म नियमात कोठे ही किंचित ही अपवाद अथवा बलवाटा नहीं अरे शंभर अपराध भर ले शिशुपाल मारला गेला राजा अंबर ईशा अपराध के दुर्वास ऋषि मागे लगलेले सुदर्शन चक्र दुर्वास तीन लोकात पळाले तरी त्यांचा सतत पाठलाग करत राहिले त्याचप्रमाणे आपले कर्म कृत्य आपण जाल तिथे आपला पाठलाग करत राहतील आपण तर साधे मानव तुझ्या सुनेने गत जन्मात दुसऱ्यांना दिलेल्या पिडांचे फळ पक्व होऊन तिलाच या जन्मात पीडा देत आहेत नाथ बाबा मग सद्गुरू अशा जीवांचे कसे रक्षण करतील <laughs> यासाठी यासाठी नवनाथांचे श्री स्वामींचे गाणगापूर त्रिखंडात प्रसिद्ध आहे गाणगापूर पर ते लईच लांब आहे नाथ बाबा बाबा त्यापरास बाळू मामांच्या आदमापूर जवळच आम्हाला जवळ आहे हो सद्गुरु बाळू मामांचा आशीर्वाद हे विघ्न तारून नील आलक रंजन आलक निरंजन मोहन उद्याच्या उद्या मेतकेला जायची तयारी कर वहे नाना जानकीला मेतकेला घेऊनच जाऊया